नाशिकरोड जेलरोड परिसरातील प्रसिद्ध दुर्गामाता मंदिराचा 18वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या धार्मिक वातावरणात संपन्न झाला. दिनांक 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी 2025 दरम्यान झालेल्या सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंती निमित्त श्री गणेश याग आणि हरिभक्तपरायण गीताताई सोमवंशी यांचं कीर्तन, तर 2 फेब्रुवारी रोजी सामूहिक श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचन, तसेच भव्य आरोग्य तपासणी शिबिर आणि हरिभक्तपरायण साहेबराव मुरकुटे यांचं कीर्तन, तर 3 फेब्रुवारी रोजी सामुदायिक श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचन आणि हरिभक्तपरायण सीमाताई काळे यांचं कीर्तन. मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सकाळी श्री दुर्गा मातेची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर हरिभक्तपरायण पंढरीनाथ डांगे यांचे कालाचे कीर्तन संपन्न होऊन सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर संपूर्ण सोहळ्याचे आयोजन दुर्गा माता देवस्थान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक शैलेश आत्माराम ढगे यांच्या वतीनं करण्यात आले होतं. तसेच विश्वस्त संस्थेचे हेमराज चौधरी, मिलिंद शहाणे, राजेंद्र दुसाणे, दीपक मालुंजकर, राजेंद्र तुपे, आनंद कणोजिया, वीणा गुप्ता, नलिनी ढगे, सुलभा जगदाळे, पद्मा आत्राम, रुपाली सिंग, शकुंतला पळसकर, सुरेखा ढगे, शीतल ढगे, सुमन ढगे, सुनीता जगताप, रमेश डहाळे, दिलीप सोनोने, मनोज चिमणकर, रवींद्र शहरकर, मृत्युंजय सरोदे आदींनी सोहळा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आपण हा जो उपक्रम राबवित आहात,
हा उपक्रम तसं म्हणायला गेलं तर
धार्मिक धार्मिक
23, 24, 25 जानेवारी 2007 या दिवशी मंदिराची स्थापना झाली. आता हे 18वं वर्ष आहे. 18 वर्षात पदार्पण करताना मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपला न्युमरोलॉजी या समुद्रशास्त्र म्हणतात त्याला, त्याच्यावर आपला किती विश्वास आहे माहीत नाही, पण आम्ही त्याचा अभ्यास करून सांगतो की 23, 24, 25 2007 याची सगळ्यांची बेरीज 9 होते. आणि आजसुद्धा आज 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 विचार केला आपण, 18वं वर्ष आहे, याची बेरीज 9 होते. 2025 आले त्याची बेरीज 9 होते. आणि आमच्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की 72 पिलर्सवर मंदिर उभं आहे, त्याची बेरीज 9 आहे. 9 कळस आहे, त्याची बेरीज 9 आहे. आणि हे नवग्रह 9 राशीवरचं मंदिर आहे. आणि आमचा संख्यांक जो आहे तो 9 आहे, म्हणजे माझा स्वतःचा वैयक्तिक. त्यामुळे मी माझ्या गाड्यांचे नंबर गेल्या 12-15 वर्षात 8100 असं टाकतो. 9ची बेरीज आहे. ह्याचा या 9चं फार मोठं वैशिष्ट्य आहे. आणि 9 हा आपल्या साहित्याच्यामधला सर्वात मोठा आकडा आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या मंदिराला फार मोठं वैशिष्ट्य आहे की ह्या ठिकाणी वर्षातून दोनदा देवीच्या चरणावर सूर्याचे किरण पडत असतात. हे फार कमी ठिकाणी घडतं. आणि या पंचक्रोशीमध्ये नव्हे तर नाशिक, ठाणे, पुणे, मुंबई बरेच लोक, बऱ्याच ठिकाणून लोक येतात, दर्शनाला येतात. ज्यांना ज्यांना अनुभव आले ते लोक ते अनुभव भेटू घेऊन शेअर करत असतात आणि दरवेळी तिथं भेटी देत असतात. त्याच्यामुळे इथलं पावित्र्य किंवा ज्याला पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतात ती आज आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एक छत्रछाया म्हणून प्रसिद्ध झालेली आहे. अशा या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आणि त्या मंदिराच्या वर्धापन दिनाचा आपला आता सगळेजण आता काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेत आहे. आपण बघता आहात सगळं. कारण एप्रिल महिना किंवा ऑक्टोबर महिना अशा 2 महिन्यात ते किरण 1-2 दिवस तरी पडत असतात. तुम्ही विचार करा किती मोठा वाव आहे त्या गेटपासून तर मंदिराच्या पायथ्यापर्यंत, तरी ते सूर्यकिरण तिथपर्यंत कसे पोहोचतात?
वर्धापन दिवस आहे. दिनांक 1/2/25 ते दिनांक 4/2/25 या 4 दिवसामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असतो. पहिल्या दिवशी कथा कीर्तन असतं, सप्तशतीचा पाठ असतो, होम गणेश यागाचं आयोजन असतं. दुसऱ्या दिवशी कीर्तन सेवा असते आणि या मंदिरामध्ये दररोज 10 वाजता दुर्गा सप्तशतीचा पाठ होत असतो. आणि आजचा हा चौथा दिवस आहे. आज हा महाप्रसादाचा दिवस आहे. ही अशी या मातेची स्थापना 23/3/2007मध्ये झालेली आहे. आजचा हा 18 वर्धापन दिवस आहे. तर दिवसेंदिवस या मंदिराची जी आई आहे, देवी भगवती आई आमच्या भक्तांना प्रसाद देत असते, दर्शन प्रसाद त्यांचा काय आपलं जे मागणं असतं, नुसतं मागणं असतं ते ती प्राप्त करत असते, असा आम्हाला अनुभव आलेला आहे. आमच्या या मंदिरामध्ये आमचे जे अध्यक्ष आहे शैलेश भाऊ ढगे यांच्या अथक प्रयत्नाने आम्ही इथे प्रत्येक महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये कुठे जे कार्यक्रम आयोजित करत असतो, त्यामध्ये शिबिर असतात, शैक्षणिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असतात. आणि आमच्या मंदिरामध्ये दर दुर्गाष्टमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ होत असतो. तत्पूर्वी आम्ही आमच्या बहिणींनी आमच्या इथे आम्ही सर्व महाराष्ट्राच्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या 3 शक्तिपीठ आहेत त्यांचे सुद्धा आम्ही पाठ केलेले आहे. आता नुकताच आम्ही
वर्षापासून सेवा करत आहोत आणि खूप छान आम्हाला खूप अनुभव आलेले आहेत दुर्गा मातेचे. खूप सगळ्यांना ही देवी आमची पावत असते. सगळे आमचे आपापले अनुभव सांगतात आणि खूप म्हणजे खूप आम्ही सेवेमध्ये खूप म्हणजे रमून गेलेलो आहे आणि खूप आनंद येतो आहे. पूर्ण दिवस कसा जातो कळत नाही असं आहे.
त्या मंदिराची आख्यायिका अशी आहे की ह्या 72 पिलर आहे. 72 पिलरावरती हे मंदिर उभारलं गेलेलं आहे. समोर 48 पिलर आहेत, भिंतीमध्ये 48 पिलर आहे आणि 22 पिलर भिंती समोर आपल्या समोर दिसते. याची सुद्धा बेरीज सुद्धा न होत असते. आणि ह्या मंदिराची ध्यानी मनी नसताना कुठलंही कार्यक्रम केला ध्यानी मनी नसताना तर 9 बेरीज येत आलेली आहे. मंदिराची खरंच आहे, मंदिराची स्थापना मंदिराची झाली. आणि विशेष म्हणजे 2025 सालसुद्धा हे नवीन, याची बेरीज जर केली तर आपल्याला 9 येऊन राहिलेली आहे. अशा मंदिराचा महिमा आहे. ही आई दररोज भक्तगणांना प्रसाद देत असते आणि हे मंदिर दररोज सकाळी 5 वाजता उघडतं, पूजा अर्चा होते. दररोज सकाळी 7:30ला पूजा होते, संध्याकाळी 7:30ला पूजा होते. असा आमचा दैनिक कार्यक्रम असतो. इथे भरपूर काम कार्यक्रम होत असतात आणि हे अथांग गर्दी या परिसरामध्ये आपल्या नाशिक परिसरामध्ये सुद्धा आम्ही आमच्या ह्या भगिनी, आमच्या इथला जो आमचा ग्रुप आहे महिलांचा, पाठ करायला जात असतो. तिथे सुद्धा आम्ही पाठ केल्यावरती तिथे आम्हाला त्याचा रिस्पॉन्स मिळत असतो. तुम्ही कुठून आलात? तर आम्ही सांगतो आमच्या दुर्गा माता, तेच त्या सांगतात, अरे ते शैलेश भाऊंचं ढगींचं आहे, अरे त्या ढगींचं आहे. म्हणजे जशी त्यांची ओळख असते तशी त्या भावांचं नाव घेत असतात. अशी या मंदिराची महिमा आहे. असं
थांबा, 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 थांबा.
अशी या मंदिराची महिमा आहे.
शकुंतला अनिल पळशीकर. मी रोज सकाळी 5 वाजता येऊन मंदिराची सर्व तयारी वगैरे पुजारी काकांना करून देते आणि ते आले का त्यांची अभिषेकाला सुरुवात होते आणि तिथून पुढं आमचा रोजचा पूजेचा क्रम चालू होतो.